बाहेरगावी देवदर्शनाकरिता गेलेल्या महिलेचे घरातील मागची खिडकी उघडून सोन्याचे दगिन दागिन्यांचा डबा घेऊन गेले. सदरचा डबा विजयनगर पंचवटी येथील गॅरेज बाहेर मिळाला. तो गॅरेज मालक यांना सापडल्याने तो प्रामाणिकपणे पंचवटी पोलीस स्टेशन येथे जमा केला. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंधरा वाजेच्या सुमारास महिला नामे श्रीमती कमलाबाई भुगुरमल पंवानी, राहणार महालक्ष्मी टॉकीजचे मागे, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक या देवदर्शनाकरिता तिरुपती बालाजी येथे गेलेले असताना कोणीतरी अज्ञात इस्माने श्रीमती पंवानी यांचे घरात एका डब्यात ठेवलेले सोन्याचे व चांदीचे दागिने व नाणे तसेच रोख रक्कम असे घेऊन पळून गेला होता. सदरचा मुद्देमाल असलेला डबा हा तुषार प्रभाकर आढाव यांना त्यांचे विजयनगर येथील गॅरेजचे बाहेर पडलेला मिळून आला. तुषार आढाव यांनी सदरचा डबा उघडून पाहिला असता त्यात सोन्या व चांदीचे दागिने, नाणी व काही रोख व एल आय सी पावती असे होते. त्यावरून त्यांनी आजूबाजूस शोध घेतला, परंतु कोणीही न आल्याने तुषार आढाव यांनी पंचवटी पोलीस स्टेशन येथे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांचे मित्र पोलीस शिपाई अमित शिंदे, पंचवटी पोलीस ठाणे यांना फोन करून हकीकत सांगून सदरचा डबा पोलीस ठाणे जमा करावायचे आहे. त्यावरून अमित शिंदे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांच्याशी संपर्क करून सदर घटना कळवून पोलीस ठाणे सदरचा मुद्देमाल घेऊन आले. सदरचा मुद्देमाल हा वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई अमित शिंदे, महिला पोलीस पोलीस शिपाई सोनाली भालेराव यांनी बेवारस मिळून आले आल्याने त्याचा टंच काढून वजनाप्रमाणे तुषार आढाव यांच्याकडून पंचनामा करून चौदा पॉईंट पाच तोळे सोने व सत्तावीस भार चांदी एकूण अकरा लाख अठरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त केला होता. त्यावेळी पंचनाम्यादरम्यान सदर डब्यातील मिळालेल्या एल आय सी पावतीच्या आधारे महिला नामे कमलाबाई भुगुरमल पवानी यांना यांचा पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत शोध घेण्यात आला व त्यांना संपर्क केला असता त्या देवदर्शनावरून परत आल्या असून त्यांना सदरबाबत माहिती मिळाली व त्यांना सदरचा गेलेला मुद्देमालाची त्यांच्याच असलेबाबत खात्री करून आज रोजी पंचवटी पोलीस ठाणे येथे तुषार प्रभाकर आढाव यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांचे समक्ष कमलाबाई भुगुरमल पंवानी यांना परत ताब्यात देण्यात आलेला आहे. तसेच श्रीमती कमलाबाई पंवानी यांचा घरातून सोन्याचे दागिन्यांचा डबा पळवून नेणारे इस्माचा शोध पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. पंचवटी पोलीस ठाणे येथे गॅरेज मालक श्री तुषार प्रभाकर आढाव व त्यांचे कुटुंबियांचे प्रामाणिकपणाबद्दल त्यांचा पंचवटी पोलीस स्टेशन येथे आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आठ वाजता वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. सदरवेळी पंचवटी पोलीस स्टेशनकडील पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई अमित शिंदे व इतर अधिकारी व अंमलदार, तक्रारदार श्रीमती कमलाबाई भुगुरमल पंवानी व त्यांचे कुटुंब असे उपस्थित होते. तसेच महिला तक्रारदार श्रीमती कमलाबाई भुगुरमल पंवानी यांनी देखील त्यांचे सोन्याचे मंगळसूत्र प्रामाणिकपणे परत करणारे श्री तुषार प्रभाकर आढाव व त्यांचे कुटुंबियांचा व पोलिसांचा पेढा देऊन सत्कार करून त्यांचे आभार मानले.